बरेचदा काय होतं, आपल्याकडून एखाद्या व्यक्तीकडून काम करून घ्यायचं आणि त्या व्यक्तीला त्या गोष्टीचं श्रेयच द्यायचं नाही. होतं कधी कधी तुमच्याकडून माझ्याकडून एखाद्या वेळेस चुकीने झालं असेल तर. अशाच आशयाची एक छानशी कविता, विंदा करंदीकर यांची कविता आज तुमच्यासोबत शेअर करते. उंची न आपुली वाढते फारसा वाटू न हेवा, उंची न आपुली वाढते फारसा वाटू न हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा.